आणि इथे बघा बेडशीट्स आहेत. हे बघा, हे बेडशीट आहे, प्युअर कॉटनचे आहे आणि प्राइस पण दिलेली आहे याचा साडेचार हजाराची आहे ही. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा व्हिडिओ खरंच खूप युनिक होणार आहे आणि अशा ठिकाणी मी तुम्हाला घेऊन आलेली आहे का त्या वस्तू बघून आहे ना तर खरंच तुम्हाला खूप प्राऊड फील होणार आणि आपल्या या वस्तूंना इथे किती डिमांड आहे हे तुम्हाला कळणार, कारण की आपल्या इथे या वस्तू अवेलेबल असतात आणि रिझनेबल प्राईसमध्ये अवेलेबल असतात. का त्या वस्तू बघून तुम्हाला सुद्धा खूप मस्त वाटणार आणि प्राऊड तर नक्की फील होणार. आणि एकदम युनिक वस्तू मी पहिल्यांदा इथे बघते, कारण की अशा जर वस्तू बघायच्या असेल ना तर मग एकदम राजस्थान आणि एकदम टिपिकल तुम्हाला माहिती तिथल्या डिझाईन्स आणि सगळ्या वस्तू खूप भारी असतात. सुरुवात करते मी इथून.
हे दाखवतो तुम्हाला मी.
हां
वरती लिहिलेलं आहे हाऊस इंडियन म्हणजे फ्रॉम इंडिया.
हां आणि हे जे सेक्शन आहे ना हे इंडियामधल्या ज्या वस्तू आहे ना तर तिथलं सेक्शन आहे. दुसरं पण आहे सेक्शन, तिथं नेपाळमधल्या ज्या गोष्टी फेमस आहेत तिथलं ते सेक्शन आहे. पण आपलं आता भारतीय आहे तर या वस्तू मला शेअर करायला खरंच खूप प्राऊड फील होत आहे. आणि मला असं वाटतं असे जे व्हिडिओ मी युनिक जेव्हा बनवते ना तर आवर्जून बघा आणि शेअरसुद्धा करा, म्हणजे बाकीच्यांना लोकांना सुद्धा माहिती मिळेल म्हणून. चला आता तुम्हाला इथून सुरुवात करते. हा छोटासा सोफा आहे आणि याची डिझाईन तुम्हाला माहिती आहे, आपण लहानपणी गोधडी घ्यायचो, त्या गोधडीवरची जी साडीवरची जी डिझाईन असायची ना तर त्याची ही डिझाईन आहे आणि एकदम युनिक डिझाईन आहे आणि कसं त्याला बनवलेलं आहे बघा. आणि हे जे आहे ना टीव्ही युनिट आणि डायनिंग टेबलच्या मागे या वस्तू ठेवण्यासारख्या आहेत. आणि इथे त्यांनी दिलेलं आहे सॉलिड मँगो वूड आहे ना त्याचा आहे आणि साईज पण त्यांनी दिलेली आहे आणि प्राइस आहे सहाशे अठ्ठावीस. सहाशे अठ्ठावीस म्हणजे पासष्ट हजारच्या आसपास किंमत असेल त्याची. आणि इथे वेगवेगळी प्राइस आहे आणि वेगवेगळी डिझाईन आहे. आता तुम्हाला एक एक करून डिझाईन दाखवते. आणि हे जे आहे ना हे असं छोटेसं आपण म्हणतो ना चादर असते हलकीशी, हा खूप सुंदर आहे आणि आपण म्हणतो ना एकदम क्वालिटी एकदम तर तसं आहे.
हो, किती छान हो.
आणि याची कि सुद्धा किंमत दिलेली आहे. ऑफकोर्स याची किंमत महागच असणार इथे, कारण की हे भारतामधून इथे मागवतात, मग त्याचं ते ट्रान्सपोर्टचं सगळे चार्जेस वगैरे. आणि काय काय लोकां लोकांना बघा घर जेव्हा इंटिरियर करतात ना तर एकदम युनिक गोष्टी ठेवायला खूप आवडतात, एकदम वेगळ्या डिफरंट असायला पाहिजे. तर त्या त्या लोकांसाठी हे ॲक्च्युली शॉप आहे. आता हे चौवेचाळीस युरो आहे, म्हणजे ऑलमोस्ट साडेचार हजार रुपयाचं आहे हे. आणि मला असं वाटतं हे जे आहे ना आपल्या भारतामध्ये सातशे आठशे किंवा हजार रुपयाला मिळणार, पण हे इथे साडेचार हजाराला दिलेली आहे किंमत. आणि इथे सुद्धा सेम तसंच आहे, टेबल आहे आणि याचे जे दरवाजे आहे ना एकदम युनिक स्टाईल आहे, एकदम भारी.
आणि याची किंमत पण सहाशे एकोणनव्वद आहे, म्हणजे ऑलमोस्ट सात हजार सॉरी सॉरी सत्तर हजार रुपयाच्या आसपास असणार आहे.
सत्तर सत्तर हजार. हा पण खूप छान.
आणि हा ऍक्च्युली मला खूप आवडला, खूप खूप आवडला मला याचा.
मी हम्म. हा युनिक आहे थोडा, युनिक आहे, व्हाईट कलरमध्ये आहे.
हा एकदम युनिक आहे, व्हाईट कलर आहे. याचे जे डोर्स आहे ते पण एकदम मस्त आहे. आणि असा कोणाला एंट्रन्स टेबल ठेवायचा असेल तरी ठेवू शकता, डायनिंग टेबलच्या मागे टेबल ठेवायचा असेल तरी ठेवायचा असेल तर ठेवू शकता. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवायची आहे. आपण आपल्या दरवाजांना कुलूप लावतो, तर हे जे कुलूप दाखवणार आहे ना, तर हे बघा सरस्वती मातेची मातेची मूर्तीची इथे डिझाईन आहे आणि त्याचं लॉक बघा कसं आहे, एकदम युनिक आहे. ज्यांना असं काही घ्यायचं असेल ना तर लोक आवर्जून घेतात. आणि त्याची किंमत सुद्धा आहे सोळा फिफ्टीन पॉईंट नाईन्टी म्हणजे सोळाशे रुपयाचं आहे हे, सोळाशे सतराशे.
हम्म, सोळाशे सतराशे जास्त.
मी ना जस्ट रफली अमाऊंट सांगते आणि इंडियन रुपीजमध्ये का सांगते त्याचं कारण आहे ते भरपूर जण म्हणतात आम्हाला इंडियन प्राईसमध्ये सांगायचं म्हणजे आम्हाला पटकन कळतं, कॅल्क्युलेशन करायची गरज पडत नाही म्हणून. आणि हे सुद्धा आहे बघा सगळं छोटे छोटे बघा ना, हे हे बघा, हे
हम्म, आणि ते मेकअपसाठी यूज करू शकतो.
मेकअपसाठी पण यूज करू शकतो आणि हे शो साठी ठेवू शकतो.
हा, किंवा शोसाठी पण करू शकतो.
इतके छान आहे ना.
त्याच्यावरती काहीतरी लिहिलेलं आहे का?
हो
राम नाही, काहीतरी आहे असं काहीतरी.
हे बघा, हे चादरी आपण म्हणतो ना, आपल्या इथं सोलापुरी चादरी ना खूप फेमस आहे.
हम्म.
इथे बघा एकदम चांगली क्वालिटी आहे.
हो.
बत्तीस युरोचं.
हे हे काही स्कार्फ छोटे छोटे आहेत ना?
हो काय काय हो स्कार्फचं नाहीये ते, तशी डिझाईन दिलेले आहे.
अच्छा, छोटं आहे ते.
आपले चादरी वगैरे असतात ना ते आहे. आणि इथे बघा बेडशीट्स आहे, हे बघा बेडशीट आहे, प्युअर कॉटनचे आहे आणि प्राइस पण दिलेली आहे साडेचार हजाराची आहे ही. प्युअर कॉटन आहे आणि ऑफकोर्स इथे महागच मिळणार आहे. पण चादरीपासून तर असे मिरर, एकदम युनिक वस्तू आहे इथे.
हे पण दाखवा ना.
हो दाखवते. आणि इथे बघा फिरकी सुद्धा आहे. लहानपणापासून आपण बघतोय आपण पतंग उडवायचो आणि मी पण आहे ना लहानपणी खूप पतंग उडवायची. माझ्या भावांची अशी फिरकी पकडायची मी आणि ते पट पतंग वगैरे उडवायचे. आणि मनोज पण लहानपणी खूप पतंग उडव उडवत असणार. पण हे बघा इथे फिरकी आहे आणि एकदम ऑथेंटिक स्टाईल आहे ती फिरकीची. हे बघा इथे.
हे सगळं आपण अं, जे आपण डेकोरेट करायचं असेल ना त्यावेळी यूज करू शकतो, लहानपणीची आठवण.
हा आणि ही फ्रेम हो हो आणि आपले जे राजे महाराजे असणार ना, हा राजे महाराजे असतील ना त्यांचाच फोटो असेल यावर.
इथे बघा डायरीज, डायरीज नाही का, डिझाईन किती छान आहे. परीने घेतली डायरी, पण छोटी घेतली. आणि हे सर्व राजस्थानचं आहे ना?
हो एट युरोज आठशे रुपयाचे आहे.
हे जे डिझ आता जसं हे जे आहे बघा, हे राजस्थान इंडिया म्हणून आहे.
हो जाऊन दाखवते राजस्थान इंडियाचं लिहिलेलं आहे त्यांनी, मेन्शन केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि
प्रोव्हियन्स म्हणजे कुठल्या लोकेशनवरून आलेलं आहे?
आणि याची प्राइस आहे दीड दीड लाख रुपये आहे.
हा, पंधरा पंधराशे म्हणजे हा दीड लाखच्या आसपास.
दीड लाख दीड लाख रुपये आहे. पण बघा ना क्वालिटी पण तशीच आहे. आणि हे आणि हे आपल्या इथे कसं मिळणार तीस चाळीस हजाराला आरामशीर मिळेल खूप.
हे असं ओपन होतं का? नाही, आपल्या इथे पण महाग झाले आहे का?
हा मग चाळीस पन्नास हजाराला जर आपल्या इथे ही वस्तू मिळते तर तीच मी तुम्हाला म्हटलं ना चार पाच पट्टीने जास्त महाग आहे.
हम्म. हम्म.
I think हे हां, फक्त असंच आहे.
हे ओपन तर नाही होते, पण जसं डिझाईन आहे पण खूप सुंदर आहे आणि ही फ्रेम मला स्पेशली खूप आवडली. याची प्राइस किती होती काय माहिती. हा, तर याची जी प्राइस आहे दोनशे तीस युरोज, म्हणजे आता चोवीस पंचवीस हजार आहे.
चोवीस हजार, पंचवीस हजार. पण ठीक आहे, तरी मला छान वाटली ही.
हो, हे बघा. आणि हे बघा हे आपलं, आणि याच्यामध्ये बघा हे अशा वस्तू आपण नाही मेकअप नाही किल्ली वगैरे काय जे इयरिंग जे ठेवायचं असेल तुम्हाला, युनिक वस्तू ठेवायच्या असतील ना घरात, तर हे बघा हे.
हो, मेकअपचे. हम्म.
त्याच्यानंतर हे आपले छोटे कपाट नाही का, जुने अगोदर आपण म्हणजे बघायचो नाही का लाकडी वगैरे असायचं, तर इथे ना शोपीस म्हणून आहे ना भरपूर जण ठेवतात.
हम्म, शोकेसमध्ये ठेवायचो.
हे बघा हे हे त्याच्यानंतर हे पण एक असं मोठं मिरर आहे बघा.
हम्म, हे पण खूप सुंदर आहे.
हो, आणि बघा हे लाकडी आपलं लॅडर्स आहे बघा इथे.
लॅडर्स. आणि याची काय प्राइस आहे?
हम्म, ह्याचे जास्तच असणार, चारशे चाळीस म्हणजे पंचेचाळीस हजार रुपये.
हम्म, पंचेचाळीस हजार.
आणि बघ ही छोटी जुनी पेटी लोखंडी, हे बघा हे बघा याच्यामध्ये आपण बघायचो नाही का अशा मूवी मध्ये बघायचो असं लोखंडी पेटी वगैरे असायची, त्याच्यामध्ये असं कपडे वगैरे असायचे किंवा कोणाला असं बाहेर देशात जायचं असेल तेव्हा अशा पेट्या वगैरे असायच्या नाही का.
हम्म.
हे त्याच्यानंतर हे बघा हे लाकडी दरवाजे, तर कोणाच्या घरात पण डिझाईन करायचं.
हम्म. हो, जर कोणाला घर पण डिझाईन करायचं असेल ना?
हो, आणि तुम्हाला अजून एक दाखवते. लहानपणी तुम्हाला माहिती आहे आपण जत्रेमध्ये जायचो तर तिथे अशी मेहंदी काढायचो, ते लिक्विडमध्ये असं करायचे ना अशी मेहंदी काढायचे, तर ते सुद्धा इथे त्यांनी हे ठेवलेलं आहे. आणि इतकं भारी वाटतंय ना हे बघितलं, मला असं वाटतं नाही नाही जाऊया इथे आणि ना या गोष्टी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करू, म्हणजे तुम्हाला सुद्धा छान वाटणार. इव्हन आपल्याला सुद्धा ना या गोष्टी ना काही ठिकाणी बघायला मिळणार मिळणार नाही, कारण की आपण त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी जात नाही ना, बघत नाही.
हम्म, इंडियामध्ये सुद्धा. हा, हे बघ, हे मोराचं.
हो, आणि इथे बघा हे असं दरवाजे आहे.
हे मोराचं डिझाईन बघ ना.
हो, खूप सुंदर आहे.
এটা वेगवेगळे डिझाईन्स, এটা वेगवेगळे डिझाईन.
एकशे एकोणसाठ आहे म्हणजे सोळा सतरा हजार रुपयाचं आहे ते.
हम्म.
आणि बघा हे सगळे
हम्म.
हे बघ दीदी,
युनिक वस्तू आहे बघा.
हे बघ, हे जे आहे ना वरती जे कार्पेट्स लावले ते वाराणसीचे कोमल.
हम्म. हो, वाराणसी बघा. हा, हे जे कार्पेट, हो हो, हे बघा हे जे कार्पेट्स आहे ना ते वाराणसीचे आहे.
नाही नाही, दरवाजे नाही, कार्पेट्स जे वरती आहे ना.
म्हणजे आपल्या भारतामधले जेवढे वेगवेगळे ना, हो बाबू, जेवढे वेगवेगळे स्टेट आहे ना तर तिथलंच हे स्पेशालिटी राजस्थानचं तुम्हाला दाखवलं. तर हे जे कार्पेट्स आहे ते वाराणसीचं आहे. आणि ज्यांना अशा टाईप ओल्ड स्टाईल जर त्यांना तुम्हाला जर दरवाजे लावायचे असेल तर ते सुद्धा लावू शकता. आणि बघा भिंतीला तुम्हाला जर असं काही अडकवण्याचं वगैरे करायचं असेल तर तर त्याचं सुद्धा आहे इथे.
हम्म, हुक्स सारखं.
आणि इथे सुद्धा बघा चॉपिंग बोर्ड वगैरे आहे एकदम वुडनचे. हे बघा तुम्हाला असं जर फक्त किचनमध्ये तुम्हाला अशी डिझाईन म्हणून ठेवायचं असेल तर ते पण ठेवू शकता आणि यूज करायचं असेल तर यूज करू शकता.
आपण उलट आपल्या इथे जुनं किचन असेच होते जिथे डबे वगैरे ठेवायचे ना.
हो हो, ठेवायचं तेच आहे ते. अलमारी छोटीशी म्हणायचं ना आपण, इथे पण तसंच आहे बघा.
काय मम्मा?
आणि इथे सुद्धा बघा हा वेगळा हा आणि ह्याचा आहे मार्बलचं कसं असतं तेच आहे हे.
शॉपिंग बोर्ड्स. हम्म, हम्म, हम्म.
सोळा सतरा युरोचं आहे हे.
कुठे दिसलं
हम्म तेच आहे. आणि इथे आहे वाटतं कुशन कव्हर आहे ते. हो, कुशन कव्हर आहे. नाही नाही, कुशन कव्हर नाहीये, सॉरी, आपलं डायनिंग टेबलच्या इथे मध्ये आपण लावतो ना ते.
हम्म, मला वाटतं टेबल मॅट्स आहे. हा टेबल. हा ते हा जसं हे लावलेलं आहे ना.
हो, तसं आहे.
हम्म. हे बघ इथे कॅन्डलसाठी.
हो, कॅन्डलसाठी एकदम भारी आहे बघा. हे तुम्हाला म्हटलं ना, आपण ना काही ठिकाणी जातो, आपल्याला या वस्तू बघायला मिळत नाही, पण या निमित्ताने ना आमचं सुद्धा बघणं झालेलं आहे.
हे बघ गणपतीच्या गणपतीच्या मूर्त्या.
हे बघा किती सुंदर आहे ना.
हा हुक्स वगैरे. हे बघ.
आणि हे आणि हे सिरॅमिकचं बनवलेलं आहे आणि अडकतं, एक चांगली गोष्ट आहे, पूर्ण निघत नाही. हे लाकडाचं आहे बाहेरचं आणि हे सिरॅमिकचं आहे. अगेन इथे पण तसंच आहे आणि हे पण खूप छान आहे बघा. लाकडी वस्तू बघूनच एकदम असं एकदम खुश झालं, एकदम भारी वाटतं. हे बघा अगेन तसंच आहे. आणि ट्रे बघा ना, ट्रे पण आहे ते पंचेचाळीस फोर्टी फोर युरोजचं आहे ते.
त्याच्यावरती पण किती काम केलेलं आहे.
टीम काम केलेलं आहे.
मग मी काहीतरी सांगू का? इथे इथे इंडियन लिहिलंय.
हो हो, इंडियन लिहिलंय.
इथे इंडियन लिहिलंय.
हम्म.
हे बघा, आणि हे रिंग्स वगैरे आहे इथे विकायला.
हा.
फिफ्टी सिक्स युरोजचं आहे.
हे इकडचं थोडंसं जे आहे ना ते कलरफुल आहे.
फिफ्टी फोर आहे.
हो, कलरफुल आहे. आणि बघा हे असे बाउल्स वगैरे किती आहे, चॉपस्टिक वगैरे बाउल्स वगैरे हे सगळं आहे इथे. कप्स आणि ह्या सेट आहे बघा पूर्ण.
हम्म.
किती युनिक वस्तू आहे, इतकं भारी ना, एकदम भारी.
एक चांदणी पण येते.
म्हणजे कोणाला असं एंट्रन्स टेबल वगैरे असं काय वेगळा ठेवायचा असेल ना तर
याच्यावर एक चांदणी पण येते.
हम्म.
हे बघा कलरफुल बघा किती सुंदर आहे. आणि गौतम बुद्धाची मूर्ती सुद्धा आहे इथे, सुंदर आहे बघ.
हे पण छान ना.
हो ना. हो, आणि मला माहिती आहे अशा या वेगवेगळ्या वस्तू बघून ना तुम्हाला सुद्धा खूप छान वाटलं असेल. हे बघा.
ओके, हे जे आहे ना कोमल, हे चायनाच आहे.
हम्म. हा हा, चायनाच आहे का?
हे चायनाचा पार्ट आहे. हा हाऊस चायना म्हणजे हे चायना आहे ते, कारण की तिथे हा तो चॉपस्टिक म्हटली ना तिथल्या त्याच्यावरूनच मला वाटलं की पण हे हे दाखव, हे सगळ्यात हे दाखव ना हे
हो, हा ते ते लावलं हा हा, म्हणजे इथपर्यंतच आहे आपलं. हा, ते आपलं आहे. आणि हे मला खूप आवडलं.
हे काय आहे?
मनोजला तेच म्हटलं, मनोजला तेच म्हटलं की मला खूप जास्त आवडलेलं आहे.
काय माहिती पण.
आणि महत्वाचं म्हणजे कसं असं निवांत बसू शकतो इथे, आराम करू शकतो, झोपू शकतो. आणि हे कर्टन सुद्धा आहे इथे बघा, किती भारी वाटतं ना हे, एकदम मस्त आहे बघा. हे मला खूप भारी वाटलं आणि डिझाईन पण इतकी युनिक आहे ना हे.
हम्म, आणि याची काय प्राइस आहे?
याची प्राइस बापरे दोन लाख रुपये, टू थाउजंड युरोजचा आहे.
हम्म, दोन.
आणि बघा ही अलमारी असं एंट्रन्स टेबल, हा बघा मिडल टेबल आहे. हा हे बघा याच्यामध्ये वस्तू ठेवू शकतो बघा.
हे बघा, हे पण तसंच आहे. आणि हे बघा, हे आपल्याला राजस्थानमध्ये खूप काही ठिकाणी हो हो पार्टिशनसाठी जुन्या बघा, हे आपण दारात लावायचो.
हे म्हणजे का हे असं पार्टिशनसाठी यूज करायचे जुन्या घरामध्ये किंवा राजवाडे जे होते ना त्यांच्यामध्ये ते.
हो हो हे बघा, हे असं दारात वगैरे लावायचं नाही का असं.
हे राजस्थानचं स्पेशल आहे खरंच. हम्म तरी भरपूर त्यांनी ना युनिक वस्तू.
हे पण एक खूप खूप असतो.
पिशवी.
पिशवी बघा आपली. खरं तर आपण ना ऑनेस्ट असं आपण जास्त यूज पण करत नाही.
हम्म. हे इकडच्या साईडचं छान आहे बघ या.
हम्म खूप सुंदर आहे बघा, डिझाईन बघा किती छान आहे त्याचं, किती सुंदर आहे बघ. हे तर बघा किती छान आहे.
आणि इथे त्यांनी ना हँड नॉब्स ठेवलेत, जे आपण ड्रॉवर्स वगैरे बनवतो ना त्याचे नॉब्स आहेत ते.
हो हो नॉब्स आहे थोडे वेगळ्या स्टाईलचे, जर युनिक जर तुम्हाला पाहिजे असेल ना ते सुद्धा आहे ते.
हम्म.
आणि हे जे सेक्शन आहे ना आपलं भारतीय सेक्शन आहे, आपल्या भारतामधल्या ज्या फेमस वस्तू आहे तर त्या ठेवलेल्या आहे. आणि मोस्टली आम्हाला हेच तुम्हाला दाखवायचं होतं, कारण त्याच्यानंतर मग चायना आहे, नेपाळचा आहे, थायलंडचा आहे, मेक्सिकोचा आहे, परत मोरोक्कोचा आहे, प्रत्येकाचं वेगळं सेक्शन आहे. पण आणि ॲज अन इंडियन मला या गोष्टी दाखवायला खरंच खूप प्राऊड फील होत आहे. वस्तू तर खूप छान आहे आणि काही वस्तू घेतलेल्या आहे, घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. पण आज सॅटर्डे होता तर म्हटलं चला बाहेर जाऊ आणि या शॉप बद्दल आम्हाला कळालं का आपल्या भारतीय वस्तू आहे म्हणून मग त्या तुम्हाला दाखवल्या मी. पण खूप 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 भारी आहे.
हे बाहेर पण बघितलं का?
हो
अच्छा, हे लॉक आहे.
लॉक आहे.
<laughs> पण
हे बघ, या सगळ्या गार्डन मध्ये ठेवण्याच्या वस्तू आहे.
हम्म. इकडे ना गाडी आपली.
दगडाच आहे ते, पण खूप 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 भारी वस्तू होत्या. म्हणजे प्रत्येक कंट्रीचं आहे ना एक
हो, आणि हे शॉपचं नाव आहे. जर तुम्ही ट्रियरमध्ये येत असाल, जर्मनीमध्ये अशा काही वस्तू बघत असाल तर तुम्ही ह्या शॉपमध्ये येऊ शकता.
हो, आणि प्रत्येक वस्तूची युनिकनेस आहे, प्रत्येक कंट्रीचं युनिकनेस आहे. पण भारी वाटलं बघून ना. आता घरात एवढ्या वस्तू आहेत, काय करायचंय, पण म्हटलं चला आलोय आणि मग काय वस्तू आवडल्या तर त्या आपण घेतल्या. मग चल बला घरी चला. जस्ट घरी आलो आम्ही आणि साडेसात झालेले आहे आता आणि जस्ट असंच फिरत होतो. आणि ज्या शॉपमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या ज्या वस्तू दाखवलेल्या आहेत मी, आपल्या भारतीय वस्तू होत्या, तर मग तिथे ना दुसऱ्या देशाचे पण होते, ते आम्ही बघितले आणि तिथून दोन तीन वस्तूच घेतल्या, कारण की आम्हाला जस्ट ते शॉप कसं आहे बघायचं होतं. आणि ज्या जेव्हा आम्हाला त्या वस्तू घ्यायच्या असेल तर आम्ही तेव्हा घेऊ नक्की. पण मग त्याच्या व्यतिरिक्त तिथे ना खूप सारे कॅन्डल्स होते, त्याच्यानंतर लोबन होते, अगरबत्ती, परत छोटे छोटे ना कोन जे असतात ना त्याचे लोबन होते. तर इतकं भारी होतं ना. आणि त्या मी वस्तू घेतलेल्या आहे, जस्ट ट्राय करण्यासाठी घेतलेला आहे मी, तुम्हाला अगोदर दाखवते.
याच्यामध्ये ना मी वेगवेगळे लोबन घेतले, लोबनचे जे कोन असतात ना ते घेतलेले आहे. पण आताच त्या पिशवीमध्ये इतका छान असा फ्रेग्रन्स येतोय ना. हे बघ, हे एक स्ट्रॉबेरीचा आहे आणि एक कोणतं होतं, एक एक ऑरेंज, एक पीच आणि त्याचं होतं.
काय माहित नाही.
इतकं भारी ना, एकदम चांगल्या क्वालिटीचं होतं. हे चार घेतलेले आहे मी कोन, दाखवते तुम्हाला.
कोणते येते?
आणि तुम्हाला माहिती आहे मला असं आग-, वेगवेगळ्या अशा अगरबत्ती, परत लोबन, परत असं कापूर, अ, त्याचा फ्रेग्रन्स खूप आवडतो आणि घरात आहे ना ते यूज करायला खूप आवडतं मला. स्पेशली ना खूप चांगलं वाटतं आणि पॉझिटिव्ह वाटतं. प्रत्येकाचं वेगळं असू शकतं, पण हे असं दिसलं का मी आवर्जून घेते. त्यानंतर मग हे अजून एक, अ, स्टिक घेतलेली आहे व्हाईट मस्कची आणि याचा फ्रेग्रन्स तर इतका भारी होता ना, बघ, खूप भारी, खूप भारी. आणि सगळ्यात जास्त हेच सेल झालेले होते, एक दोन पॅकेट्सच होते. कोणच आहे हे बघा, पण एकदम भारी, खूप भारी. हे एक घेतलेलं आहे म्हणून मी त्याचे आज स्टिक घेतले, कारण की हे अजून चांगलं होतं ते पण आहे. एक एक करून मी तुम्हाला माहिती आहे, अ, या ठिकाणी ना अगरबत्ती लावत असते, कापूर लावत असते, तर हे पण मी इथेच लावत लावणार.
हे काय?
आणि परी आणि बेलासाठी, परी आणि बेलाने काय घेतलं? तुझं कुठं गेलं बेला?
ते बुक.
बेलासी ना बेलास आहे पॉकेट्स I got हा, हे माझे.
तिथे आहे का? तर इथे एक छोटी बुक होती. हा, तर ही बेलाने छोटी बुक घेतली तिकडनं आणि परी बेलाची परीने घेतली, ही परीची आहे आणि बेलाची आहे ती तिने तिच्या गा-, गाडीमध्ये ठेवलेली आहे. तर एवढ्याच वस्तू होत्या आणि म्हटले दाखवून देते पटकन तुम्हाला. ते शॉप खरंच खूप मस्त आहे, एकदम अँटिक वस्तू होत्या. आणि, अं, घरात अशा आपल्याला असं वाटतं थोड्याशा ना अँटिक वस्तू पाहिजे किंवा एकदम युनिक वस्तू पाहिजे, तर ते शॉप बेस्ट होतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तो पण सर्वांनी काळजी घ्या. बाय.